आज आपण बनवणार आहे तुरीच्या दाण्यांची भाजी. तर चला आता तुरीच्या दाण्यांची भाजी कशी बनवायची ते बघू. तुरीच्या शेंगाचे दाणे मी पाडून घेतले. हे बघा, मी मिरच्या घेतल्या, लसूण घेतला, अद्रक घेतला आणि कोथिंबीर घेतला आणि हे खडे मसाले घेतले. आता हा एक प्याज आहे, आता आपण काटून घेऊ. हे बघा, आता कांदा काटून झाला. आता आपली सामुग्री तयार आहे. आपण आता भाजी बनवायची तयारी करू. तावा ठेवून घेतला. आता आपण मिरच्या भाजून घेऊ. हे मिरच्या मी आता ताव्यावर टाकते. आता आपल्या मिरच्या भाजून झाल्या. कांदा टाकून घेऊ. आता थोडंसं तेल पण टाकून घेते. कांदा मस्त भाजून घेऊ. आता त्याच्यामध्ये हा खडा मसाला बी टाकून घेते. खडा मसाला असा भाजून घेऊ, मस्त मसाला काढून घेऊ. हे बघा, मसाला आपला भाजून झाला. आता आपण तुरीचे दाणे बी भाजून घेऊ. असे मस्त असे पसरवून देऊ दाण्याले. हे बघा, आपले दाणे असे भाजून घेतले मी ना. आता मी हे दाणे काढून घेते. दाणे काढून घेतले. हे असे मस्त भाजून झाले दाणे. आपण आता मसाला थंड होऊ देऊ आणि दाणे बी थंड होऊ देऊ, कारण की गरमात नंतर आपण पिसून घेऊ दाणे आणि मसाला. आता आपला मसाला थंड झाला. मी आता या मिक्सरच्या जारमध्ये हा मसाला टाकून घेते आणि पिसून घेते. असं पिसून घेते पूर्ण मसाला. आता मी थोडंसं पाणी टाकून घेते मसाल्यात, पिसून घेते चांगलं बारीक. तर मसाला मी मिक्सरमध्ये पिसून घेतला, प्लेटमध्ये काढून घेऊ. आता मी मसाला काढून घेतला. मी याच भांड्यामध्ये हे दाणे पण पिसून घेणार आहोत. याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊ. हे थोडंसं पाणी टाकून घेते मी, पण लावून घेते. आता मी दाणे पण वाटून घेतले. दरदर असं पिसून घेतलं मी चांगलं. भाजी बनवण्यासाठी मी एक कांदा घेतला आणि एक टमाटर घेतलं. आता आपण हे काटून घेऊ. आता आपला कांदा आणि टमाटर पण काटून झालं. आता आपण भाजी बनवायची सुरुवात करू आणि कढई ठेवते. हे कढई ठेवली. आता तेल टाकून घेते कढईमध्ये. आता आपलं तेल गरम झालं आणि मसाला टाकून घेते मी हा. मी कांदा टमाटर टाकणे विसरली. तुम्ही आहे ना तेलामध्ये कांदा टाका आणि टमाटर पण. मी पहिले मसाला टाकून घेतला. आता मी हे टमाटर पण टाकून घेते. मी एक चम्मच नमक टाकू राहिली आणि नमक आपण असं चांगलं मिक्स करून घेऊ. आता आपलं हे कांदा आणि टमाटर पण चांगलं मस्त परतून झालं. हे बघा, तेल पण सुटलं सगळं. मसाला आता चांगलं भाजून झाला. आता मी थोडीशी हल्दी टाकून घेते, अर्धा चम्मच धनिया पावडर. हे आता चांगलं मिक्स करून घेऊ.
हे आता तुरीचे दाणे बी आपण या मसाल्यामध्ये टाकून घेऊ. हे बघा, हे टाकते मी. पहिले हे मिक्स करून घेऊ दाणे. हे पाणी टाकून घेते असं. अजून थोडंसं पाणी टाकून घेते मी. आता आपण पाच मिनिटासाठी उकळी येऊ देऊ. हे बघा, आता आपले पाच मिनिट झाले आणि भाजीला चांगली उकळी आली. आता मी गॅस बंद करून घेते आणि हे आपली दाण्याची भाजी बनवून रेडी आहे. तुरीच्या दाण्यांची भाजी खूप छान लागते, अशी बनवून बघा. आता मी थोडासा कोथिंबीर टाकून घेतला. हे बघा, तुरीच्या दाण्यांची भाजी तयार आहे आपली. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दबावायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.